सरपंचांचे प्रश्न मांडणारे व्यासपीठ होणे आवश्यक: Prashant raut. जनतेची जाण सरपंचाएवढी कोणालाही नसते: प्रदीप शेंडगे. dahiwadi येथे man तालुक्यातील सरपंचांच्या वतीने श्रावणी स्नेहभोजन सोहळा आयोजित करण्यात आला होता. दरम्यान man पंचायत समितीचे मावळते गटविकास अधिकारी Prashant raut यांचा निरोप समारंभ व विद्यमान गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांचा स्वागत समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी man तालुक्यातील सरपंच, ग्रामसेवक, पंचायत समितीचे अधिकारी उपस्थित होते.
वाढणं आवश्यक आहे किंवा सरपंचाची संघटना स्ट्रॉंग होणं आवश्यक आहे, सरपंचांचे प्रश्न मांडणारं व्यासपीठ होणं आवश्यक आहे. परंतु सरपंच हे लोकप्रतिनिधी आहे. तुम्ही लोकांना एकत्रित आणण्याची क्षमता तुमच्यामध्ये प्रचंड असते. तुमच्या एका हाकेला अख्खं गाव धावून येतं, एवढी तुमच्यामध्ये क्षमता असते. कारण लोकांनी तुम्हाला त्या पदावर वॉर्डमधून किंवा गावातून थेट सरपंच म्हणून निवडून दिले, म्हणजे तुमची त्या तेवढी तुमच्याकडे धमक, तेवढी तुमच्याशी क्षमता आहे. आणि त्यामुळे अपेक्षा अशीच असते की जेव्हा तुम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये अशा ठिकाणी सरपंचांची संघटना ऍक्टिव्ह होणं आवश्यक आहे.
आमची एकदा परीक्षा असते, तुम्ही दर 5 वर्षाला त्या ठिकाणी त्या परीक्षेला सामोरं जाता आणि खऱ्या अर्थानं जनतेच्या विश्वासानं आणि लोकशाही हीच खरी नजाकत आहे आणि त्या लोकशाहीच्या जे काय मूर्त स्वरूप आहे ते ग्रामपंचायत यंत्रणेमध्ये खऱ्या अर्थानं आपण त्या ठिकाणी काम करत आहात. त्याच्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी लोकांचा विश्वास संपादन करता. असाच खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पुढचे सुद्धा आपले कार्यक्रम होतील आणि ग्रामपंचायत असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद स्तर असू द्या, याच्यामध्ये एक समन्वय राहून आपले जे काही प्रश्न असतील ते सकारात्मक दृष्टिकोनातून सकारात्मक मार्गाने, कारण आमच्या ग्रामसेवक हे सुद्धा ग्रामपंचायतमध्ये तितक्याच तत्परतेने कार्यरत असतात. बऱ्याच वेळा तांत्रिक मुद्द्यांवरती एखादा प्रश्न येऊन अडकतो आणि त्यावेळेस खरं तर कश्मकश सुरू होते आणि त्यावेळेस बऱ्याच वेळा पंचायत समिती पातळीवरती तो प्रश्न जातो आणि बऱ्याच वेळा त्यातून मार्ग निघतो, बऱ्याच वेळा प्रश्न ताणले जातात. पण खऱ्या अर्थानं आपण दाखवलेली सकारात्मक वृत्ती आणि खऱ्या अर्थानं मला वाटत नाही की जनतेच्या प्रश्नाची किंवा नागरिकांच्या प्रश्नाची असलेली जाण ही एका सरपंचा एवढी इतर कोणत्याही म्हणजे बीडीओ असू द्या, गटविकास अधिकारी असू द्या किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी असू द्या किंवा थेट ग्रामविकास सचिव असू द्या, इतर कोणत्याही व्यक्तीला या ठिकाणी ग्राम प्रशासनाची किंवा ग्रामपातळीवरती असलेल्या प्रश्नांची जाण ही एका सरपंच व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्यक्तीला नसते. आणि नक्कीच आपण जनमताचा आदर राखता आपण जे काही रास्त प्रश्न मांडता याच्या सोडवणूक करणं हे प्रशासनाचं नक्कीच कर्तव्य आहे.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
Mobile number 9604066002.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.